निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्वर्णगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. श्रीस्वामीसमर्थ. हे नवीन वर्ष आपल्या सर्व सेवेकरांना सुखाचे, कर्तृत्वाचे व आरोग्यमय जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते. पौष महिना हा भरपूर सणांचा महिना आहे. जसं श्रावण महिन्यामध्ये जे सण सुरू होतात त्याचप्रमाणे पौष महिन्यामध्ये शाकंभरी नवरात्र हे साजरा केले जाते. आणि शाकंभरी नवरात्र हे प्राचीन काळापासून देवी भगवतीचे नवरात्र करण्याची परंपरा आहे. बरेच लोक शेतीलाही शेती शेतीलाही फळ शेती असो, भाजी शेती असो, भाजीपाला शेती असो, त्याला समृद्धता यावी, आरोग्यता लाभावी म्हणून आपण या महिन्यात ही नवरात्र साजरी करतो. शाकंभरी नवरात्रामध्ये आपण आई जगदंबेचा जागर करत असतो. कुलदेवतेची सेवा आपण या निमित्ताने करत असतो. तशी आपण दररोजही जेव्हा आपण पूजा करतो त्यावेळेला आपण सर्वजण कुलदेवीची सेवा करतो, पण जास्तीत जास्त प्रमाणात अशा ह्या शाकंभरी नवरात्रीच्या वेळेला आपण आई भगवतीची सेवा करणार आहोत. पौष शुद्ध अष्टमी म्हणजेच दुर्गाष्टमीपासून शाकंभरी नवरात्र सुरू होते. तर शाकंभरी नवरात्र अष्टमीपासून म्हणजेच पौष महिन्याच्या शुक्ल पक्षातील अष्टमीपासून तर पौर्णिमेपर्यंत असते. अश्विन महिन्यातील नवरात्रा इतकंच शाकंभरी नवरात्राचाही खूप महत्त्व आहे. आणि देवी शाकंभरीला आदिशक्तीचंच एक रूप मानलं जातं. आणि देवी स्तुतीच्या अकराव्या अध्यायात आदिशक्तीच्या ज्या रूपाचं वर्णन केलंय त्यातीलच एक महत्त्वाचं रूप आहे शाकंभरी देवी. मग शाकंभरी देवीला चार भुजांची आणि काही ठिकाणी अष्टभुजा रूपात दर्शवलं गेलंय. आणि शाकंभरी नवरात्रात देवी अन्नपूर्णेची साधना केली जाते. शाकंभरी देवी म्हणजेच अन्नपूर्णा. शाकंभरी देवी ही फळभाज्या धनधान्यांची देवता आहे. म्हणजेच आपण ज्या अन्नपूर्णेला पूजतो तीच ही देवी म्हणजे देवी शाकंभरी आणि अन्नपूर्णा ही एकच आहे. पार्वती मातेलाही बनशंकरी असे म्हणतात. तर पार्वती मातेला बनशंकरी हे नाव यामुळे प्राप्त झाले की भगवान शंकराला प्राप्त करण्यासाठी जेव्हा देवीने देवी पार्वतीने जंगलात जाऊन तपश्चर्या केली त्यावेळेला त्या जंगलात राह राहिल्या भरपूर काळ, तर त्यामुळे त्यांना पार्वती मातेला बनशंकरी असे हे नाव देण्यात आले. आपण जसं शारदीय नवरात्रीमध्ये अक्षी अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून ते अश्विन शुद्ध नवमीपर्यंत आपण शारदीय नवरात्र हे साजरं करतो. त्याचप्रमाणे ज्या त्या नवरात्रामध्ये आपण ज्या सेवा करतो त्या सेवा या शाकंभरी नवरात्रामध्ये आपल्याला करायच्या आहेत. आणि यामध्ये आपल्याला जसं आपण कोणी कोणी घट बसवत असेल, कोणाकोणाची बनशंकरी ही कुलदेवी असू शकते, शाकंभरी देवी ही कुलदेवी असू शकते, त्यामुळे ते ते लोक ही नवरात्र साजरी करतात. आपण फक्त सेवा करणार, कारण मी स्वतः घट बसवत नसल्यामुळे मी फक्त अखंड ज्योत सात दिवस लावणार आहे. तसाही माझा दिवा हा कायम तेवतच असतो देवघरामध्ये, त्यामुळे मला या सात दिवसामध्ये मी घटच काही बसवत नाही, त्यामुळे मी फक्त दिवा प्रज्वलित करणार आहे आणि आई भगवतीची सेवा करणार आहे. तर कुलदेवीचा फोटो असेल किंवा टाक असेल, काही नसेल तर देवासमोर अखंड दीप प्रज्वलन तुम्ही करू शकता किंवा मग सुपारी घेऊन त्यावर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता किंवा त्यावर तुम्ही अभिषेकही करू शकता. देवीच्या देवीच्या याच्यात श्रीसूक्त तुम्ही त्यावर म्हणू शकता अभिषेक करताना, किंवा देवीचे नामावली तुम्ही घेऊ शकता किंवा मंत्र म्हणू शकता. या प्रकारे तुम्ही देवीची सेवा करू शकता. आई भगवती ही प्रत्येक प्रत्येकाला भरपूर धनधान्य, आरोग्यता आरोग्यता तसेच आपल्याला सा, सामुदायिक सेवा पण आपल्याला करायची आहे किंवा आपण केंद्रात जाऊन सामुदायिक सेवा करू शकतो. दुर्गा सप्तशतीचे पाठ आपण वाचन करायचे आहे. जर कोणाला केंद्रात जायला जमत नसेल तर त्यांनी केंद्रात न जाता आपल्या घरी ती सेवा रुजू करायची आहे. पण ही सेवा रुजू करत असताना हा पा दुर्गा सप्तशती पाठ करत असताना, ही नवरात्र साजरी करत असताना आपल्याला मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. आपल्याला ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे आणि घरातील वातावरण हे एकदम सात्विक स्वरूपाचं असं ठेवायचं आहे. सतत धूप दीप यांनी बघा घरात अशी सकारात्मकतेचा वा वास असतो. तसं स्वामी समर्थ ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आपल्याला कुठल्याच गोष्टीची अडचण नाही आहे, कुठल्याच प्रकारची आपल्याला भीती नसणार आहे. त्या ठिकाणी नकार नकारात्मकतेचा वावही नसणार आहे. पण तरीही आपण आपल्या परीने आपल्या पद्धतीने जेवढं आपल्याला करता येईल तेवढी आपण आई भगवतीची सेवा करायची आहे. या सात दिवसात रोज दुर्गा सप्तशतीचे घरात पाठ करायचे आहे. कोणी एक करा, दोन करा, ज्यांना जेवढं शक्य असेल तेवढे करा. घरातील सर्व जबाबदाऱ्या पार पाडून आपल्याला या नव ही नवरात्रीची सेवा करायची आहे. ज्यांना एकच पाठ करणे शक्य आहे त्यांनी एक पाठ करा. ज्यांना चौदा पाठ करता येत असतील त्यांनी चौदा करा, सात करा, नऊ करा. ज्याला जशी सेवा आपल्या पद्धतीने करता येईल त्या प्रकारे आपण करावी. दुर्गा पाठ करावा, सिद्धकुंजिका स्तोत्रही वाचावं, कारण सिद्धकुंजिका स्तोत्र हे सर्व आपण जे म्हणतो सिद्धकुंजिका स्तोत्र हे तुम्ही त्या दिवशी दररोज दररोजही तुम्ही असंही म्हटलं न नवरात्र असेल काही असेल पण दररोजही तुम्ही जेव्हा आपली पूजा करता त्यावेळेलाही तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र वाचायला हवं आहे. पण आता सिद्धकुंजिका स्तोत्र हे दररोज तुम्ही अकरा वेळेस म्हणायचं आहे. आणि त्याने काय होईल, आपण जे म्हणतो ना दुर्गा पाठ फलम लभेत, सिद्ध सिद्धकुंजिका स्तोत्र वाचल्यानंतर आपल्याला दुर्ग पा दुर्गा सप्तशती पाठाचं जेवढं आपण फळ प्राप्त करू असतो तेवढं फळ आपल्याला हे वाचल्यानंतर मिळतं असे म्हणतात. मग कुलदेवतेच्या टाकाला कुंकुमार्चन करता येतं. श्रीयंत्रावरही तुम्ही कुंकुमार्चन करू शकता किंवा हां श्रीयंत्रावरही करू शकता. जर कोणाकडे श्रीयंत्र नसेल किंवा टाकही नसेल तर मी तुम्हाला आधी सांगितलं की तुम्ही सुपारी घेऊन त्यावर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. तर आपण कुंकुमार्चन करताना काय करायचे, श्री सूक्त पठण करायचे, कमलात्मक मंत्रही आपण त्यावर म्हणू शकतो आणि शक्यतो अन्नपूर्णेवरही तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. नवार्णव मंत्रही तुम्ही म्हणू शकता. आणि एक नवार्णव मंत्र हा या काळात तुम्ही एक माळ किंवा अकरा माळीचा जप केला तर खूपच चांगला आहे. आणि विशेष म्हणजे कुलदेवतेची सेवा केल्याने आपल्या दैनंदिन जीवनातील म्हणा किंवा आपल्या जे काही आहे, जे आपलं जीवन चालू आहे त्यामध्ये स ज्या काही बाधा आहेत, प्रश्न आहेत, त्या सर्व अडचणी दूर करण्याचं सामर्थ्य या दुर्गा सप्तशती पाठामध्ये आहे. आणि दुर्गा सप्तशती पाठ हा आई भगवतीची सेवा करण्याचा एक मार्ग आहे आपल्याला. तर आपण ती सेवा खूप आपल्या मनापासून आणि आई भगवतीला स्मरून आपण ती सेवा करायला हवी आहे. तर शाकंभरी देवी ही कशी प्रगट झाली, तर याची एक आख्यायिका जी मला माहिती आहे किंवा जी मी ऐकत आली आहे ती तुम्हाला सांगते. एकदा पृथ्वीवर शंभर वर्ष पाऊस न झाल्यानं दुष्काळ पडला होता. मग पृथ्वीवर खाण्यासाठी अन्नाचा एकही दाणा उपलब्ध नव्हता. या समस्येमुळे त्रासलेल्या ऋषींनी आदिशक्तीचं स्तवन केलं आणि त्यांच्यावरील संकट बघून देवीने आयोनिजाचं रूप घेतलं. आणि या अवतारात देवीला शंभर डोळे होते आणि आपल्या शंभर डोळ्यांनी देवीनं ऋषी आणि सामान्य माणसांचं जे दुःख बघितलं, यानंतर संकटात असलेल्या आपल्या सर्व मुलांचं कष्ट दूर करण्यासाठी देवी शाकंभरी रूपात प्रकटली आणि देवीचं हे विराट रूप होतं. या रूपामध्ये देवीच्या संपूर्ण शरीरावर विविध प्रकारचे झाडं, वेली, पक्षी, प्राणी आणि काय म्हणतात त्याला भाज्या, असं पूर्ण जसं ती तिने पूर्ण सृष्टी तिच्या अंगावर त्यावेळेला दिसत होती असं म्हणतात. जोपर्यंत पाऊस पडला नाही तोपर्यंत संपूर्ण पृथ्वीवर शाकंभरी देवीनं आपल्या शरीरावरील भाज्या आणि झाडामुळे सर्वांचं प्राण वाचवले.
भगवती प्रसन्न व्हावी म्हणून तिची स्तोत्रे, स्तुती, जपजाप्य यांनी उपासना करावी, तेव्हा भगवती जगदंबा प्रसन्न होईल आपल्यावर. आणि तिने सर्व प्रकारच्या शाक भाज्या, फळे निर्माण केली देवीने. ते तिच्या कृपेने परत पाऊस पडू लागला आणि सुबत्ता निर्माण झाली. भगवतीने भाज्या व फळे यांचा वर्षाव सर्व ठिकाणी केला, म्हणून तिचे नाव शाकंभरी असे पडले. आणि असं म्हणतात की शाकंभरी ही अठरा पगड जातीची म्हणजे सर्वांचीच देवी आहे. ही देवी कुमारी आहे आणि कुमारींचे पूजन करणे ही या नवरात्रातील एक विशेष धार्मिक प्रथा प्रथा आहे. आणि देवीच्या मूर्तीची अगर प्रतिमेची रोज जर आपण पूजा केली, आपण असंही करतोच, पण आता या नवरात्रामध्ये आपण देवीची दररोज पूजा करायची आहे. देवीला रोज वेणी, ज्याला शक्य असेल त्यांनी वेणी वाहावी आणि आरती करताना ती रिठ्याने केली तर खूपच चांगलं. रिठा जो असतो बाजारात मिळतो आपल्याला, तो रिठा जर घेऊन तुम्ही केला तर खूपच चांगलं. आणि नऊ दिवस एकच फळ अगर एकच पदार्थ काही काही लोक ही नवरात्र अशा प्रकारेही करतात. आणि आपल्याला देवीची उपासना करताना नवरात्रात शाकंभरी देवीचं अष्टक, कवच, स्तवन याचे पण पाठ करायचे आहेत आणि सप्तशतीचेही पाठ आपल्याला या नवरात्रामध्ये करायचे आहे. तर आपण सर्व भक्तांनी अतिशय श्रद्धेने शाकंभरी देवीची सेवा करून पुण्य प्राप्त करून घ्यावे, मातेचरणी सेवा अर्पण करावी. ओम श्री शाकंभरी देवे नमो नमः.